हॅलो, हाय, नमस्कार. मी नूतन पाटील स्वागत करते तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. जर तुम्हाला असेच छान छान व्हिडिओ बघाय बघायला आवडत असतील, व्लॉग व्हिडिओ, तर प्लीज मला सबस्क्राईब करा. माझ्या चॅनलवर कमेंट करत जा छान छान आणि लाईक पण करत जा. आणि जर तुम्हाला पण माझ्यासारखं नवीन चॅनल काढायचं असेल, म्हणजे जर तुम्हाला काही आयडिया नसेल आणि तुम्हाला पण तुम्ही हाऊसवाईफ असून तुम्हाला पण पैसे कमवायचे असतील, तर मी नवनवीन टिप्स माझ्या चॅनलद्वारे देत राहते, काही ना काही सांगत राहते. जर तुम्ही मला कमेंट कराल तर मी तुम्हाला काही हेल्प करू शकते. तर आज सुतक काढलं होतं, त्याच्यामुळे सगळा घरात पसारा होता. जास्त जवळचं राहिलं म्हणजे सगळंच काढावं लागतं. आणि माझं झालं आता सगळं काढून, नंतर ते सगळं धुवावं लागेल. त्याच्यानंतर मी केला स्वयंपाक आणि घर बघा माझं किती छान झालं आहे. तुम्हाला आवडतात का माझे ब्लॉग सांगा. स्वयंपाक झाल्यानंतर सगळं किचन ओटा जोपर्यंत मी पुसत नाही तोपर्यंत मी जेवण करत नाही, हा माझा रूलच आहे. तर तुम्हाला कसा वाटला माझा किचन ओटा? छान आहे ना? आजपुरतं एवढंच. Bye bye.